रेल्वे नूतनीकरणासाठी सुमारे जवळजवळ वीस पंचवीस कोटीची कामं, ह्या कामाबरोबर आज नौदल सेनेच्या कार्यक्रमानिमित्ताने केलेली कामे, ही सर्व कामे घाई गडबडीत विदाऊट टेंडर आणि स्वतःच्या लाडक्या ठेकेदारांना द्यायचं त्यांचं काम चाललेलं आहे. आणि ती कामं बोगस करायची. कामं बोगस केल्यानंतर त्यांच्यावर कोणतीही कारवाई करायची नाही. आम्ही मागचे गेल्या वर्षापासून सांगतोय की डी एल पीमध्ये जे कामं आहे त्या कामांकडून तुम्ही दुरुस्ती करून घ्या आणि कामं चांगली करून द्या, पण त्याच्याकडे दुर्लक्ष त्यांचं आहे. कार्यालयात अधिकारी कधी सापडत नाही. सातत्याने मंत्रालयात कोणातरी पी एकडे बसलेले असतात, बाकी कुठे मिळत नाही.
तुम्ही सन्मान्य आमदार विकास काम आनंद करा. हे काय तुम्ही सतत हे करता?
कोण तुम्ही काय म्हणून जाता का इथे इथे सर्व कार्यालय सोडून?
कुठलं?
इकडचं कार्यालय सोडून तुम्ही सोमवार आणि गुरुवार हे कार्यालय पाहिजे तुम्ही
हो का साहेब, मी कुठेही माझा शासनाने माझ्यावर खर्च करतो, एक दिवस सुद्धा मी वाया घालवत नाही.
कोण धावणार तुम्ही?
हा हा एक दिवस पण वाया घालवत नाही असं.
कोण जात नाही एक दिवस बाहेर घालून
हा, आणि माझे तुम्ही करा करा माझ्याविषयी संपला विषय की आम्ही काही चुकीचं करत असेल तर आम्ही नियमाने काम करतोय.
काय मग मला हे चुकीचं, मला मी तुम्ही दिलेल्या पत्राची चुकीची माहिती दिली, माहिती
हा ठीक आहे, चुकीचं आहे तर आपल्याला हे करा.
अपील नाही त्याला, ते तुम्हाला पत्र दिलंय मी.
हा कुठला मी देतो उत्तर त्याचा आम्ही.
काय पत्र नाही मी तुमच्याकडे
हा, तुमचं काय असेल ते लेखी द्या आम्हाला, लेखी देऊ उत्तर साहेब.
लेखी मला उत्तर द्यायचं, तुमच्याशी बोलायचं आहे, तुमच्याशी बोलायचं आहे मला, मला बोलायचं आहे तुमच्याशी.
हो चालेल, द्या. बोला. हा बोला.
तुम्ही हे जे पत्र दिलेलं आहात हे पत्र जी आर ला धरून दिलं नाही.
हा हा ठीक आहे, आमचं चुकीचं असेल तर आमच्या विरोधात वरिष्ठाकडे तक्रार करा.
मी पीड तुमच्या वरिष्ठांकडे तक्रार करणार आहे. तुम्ही जे केलेलं
आम्ही ज्या चौकशी असेल तक्रारीला सामोरे जाऊ.
कोणाला तक्रारीला सामोरं जाणार, ठीक आहे, तुमचं बघतो तक्रारी कोण जातात.
हा हो, माझ्या माहितीनुसार एक ते दहा लाखाच्या वरती सर्व कामं ई टेंडरद्वारे दिली जातात. ई टेंडर ही पारदर्शकता आहे. याच्यामध्ये कार्यकारी अभियंताला डायरेक्ट कुणालाही टेंडर द्यायचा अधिकार नाही. आणि जी काही निविदा प्रक्रिया राबवलेली आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगू शकतो, दहा लाख ते एक कोटीपर्यंतचे अधिकार कार्यकारी अभियंताला आहे. एक कोटी ते अडीच कोटीचे अधिकार अधीक्षक अभियंताला आहे. आणि अडीच कोटी ते पाच म्हणजे वरचे कामं ते त्याचे अधिकार हे मुख्य अभियंताला आहे. ई टेंडरमध्ये काहीही मॅनेज करण्याची सुविधा नाही. ही पारदर्शक कार्यप्रणाली आहे. आणि अशा पद्धतीचे जे आरोप करतात ते बिनबुडाचे आरोप आहेत.